राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. गोरक्षकांच्या मारहाण व सोशल मीडियावरील बदनामीमुळे अल्पवयीन तरुणाने आत्महत्या केली. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होते. लोणी पोलीस ठाण्यात चार गोरक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास अनिकेत सोमनाथ वडितके वय सतरा या अल्पवयीन तरुणानं राहत्या घरातील अंगणात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. अमोल मोहन वडितके वय एकवीस, राहणार गळनिंब, तालुका श्रीरामपूर यांनी लोणी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता अनिकेत यास फोनवरून गुहा तालुका राहुरी येथून एक गावरान गाय चांडेवाडी इथं नेण्याबाबत सांगण्यात आलं. अनिकेतने घरातील टाटा एस गाडी क्रमांक एम एच चौदा डी एम पंधरा अडतीस घेऊन ती गाय गाडीत बसवली व चांडेवाडीच्या दिशेने निघाला. दरम्यान कोलार राजुरी रोडवरील तीनचारी शिवारात काही गोरक्षकांनी गाडी अडवली. यावेळी दिनेश राखेचा, प्रशांत राखेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे व इतर काही जण अनिकेत यास शिवीगाळ दमदाटी केली. त्यानंतर पोलिसांना फोनवरून गाडी व गाय यांसह अनिकेतला लोणी पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. सदर घटनेनंतर काही वेळा दिनेश राखेचा याने अनिकेतचा फोटो वापरून इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर त्याच्याविषयी अपमानास्पद व बदनामीकारक मजकूर पोस्ट केल्याचं समोर आलं. ही स्टोरी अमोल याला दिसल्यावर त्यांनी तिचे स्क्रीनशॉट काढून ठेवले. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समजताच नातेवाईकांनी त्याला तातडीनं पीएमटी हॉस्पिटल लोणी इथं दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. अल्पवयीन तरुणावर झालेल्या मानसिक छळामुळे आत्महत्येस प्रवृत्त झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केला. तसेच आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी मयत तरुणाच्या नातेवाईकांकडून करण्यात आली. अमोल वडितके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनेश राखेचा, प्रशांत राखेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे व इतरांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होतीये. लोणी पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतात.
माझं नाव विजय नामदेव हळनोर, मी मुलाचा काका आहे. काल सकाळी मी त्याला फोन केला, म्हणलं की तू मला एक गाय आण गावरान. तो म्हणे आहे आहे म्हणे काका मी आणतो म्हणे. तो गाई घेऊन निघाल्यानंतर कोलारला तीन चारीवर त्याला त्या बजरंग दलात कार्यकर्त्याने अडवलं. अडवल्यानंतर इतकी काय मारहाण केली का त्याचा पाय मोडला. त्या दुखापतीत तो घरी आला. तिथं येथं आणलं त्याला लोणीला, त्याच्या गुन्हा दाखल केला काल.
गाडी वगैरे जमा केली.
त्याची गाडी वगैरे सगळी काही इथं जमा आहे. काल संध्याकाळी गुन्हा दाखल केला आहे. आमची एवढीच मागणी आहे का आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे.
बारा मिनिटं प्रति निघत.
आणि ते एवढंही होऊन मोठ्या मुलाला परत ते धमकी देतात. म्हणजे त्यांनी काय हातात घेतलाय का? डिपार्टमेंट साडे बारा वाजल्याहून बसलो, डिपार्टमेंट अजून काही लक्ष देईना. आता नऊ वाजलेत रात्रीचे.
गाडी आहे का त्याला भाडं आलं होतं एक चिंचोल फाट्यावरून तीन गाई भरली. त्याच्या काकाकडं पोस्ट करायला चालला, त्यांनी कॉलरमध्ये गाडी अडवली आणि त्याला तिथं हाणलं. बजरंग दलचे पोर आहे म्हणून त्याचा पाय मोडला एक आणि पाठीवर वळ होते. इथं पोलीस स्टेशनला आणलं, त्याला गुन्हा नोंदवला त्याच्यावर आणि मग परत त्या घरी नेलं. त्याला परत अकरा वाजता फोन आलं, त्यांनी फोन केले आणि परत त्याला मानसिक त्रास झाल्यामुळं त्यांनी सकाळी हे केलं, फाशी घेतली.
फाशी घेतली.
व्हिडिओ viral केले त्यांनी.
आम्हाला न्याय न्याय भेटावा.
आम्हाला न्याय भेटावा.
जिने हाणला असन ते गुन्हे गुन्हेगार.
आरोप आरोपीला अटक करून
आ- आरोपी त्यांनी या गुन्हा दाखल घ्या नाही अजून सकाळ धरून.
हा, पण जिने हाणला असन तिने न्याय न्याय भेटावा.
त्यांनी आणलं, त्यांनी त्यांना काहीतरी.
आणि तिने आरोपी आहे ना हजर करीना, ज्यांनी मारलं ते आरोपी आहे ना हजर करीना.
तिने.
नाही नाही.
माझे नाव अमोल मोहन ओडितके. काल माझा भाऊ अनिकेत सोमनाथ ओडितके हा गाडी घेऊन जात असताना तर त्याला बजरंग दलाच्या मुलांनी अडवून त्याला दमदाटी केली, मारहाण केली. त्याचे व्हिडिओ व्हिडिओ काढले, व्हिडिओ viral केले. त्याचा काही गुन्हा नसताना. आणि आता आम्ही इथं आलोय तर पोलीस स्टेशनमध्ये केस पण घेत नाही आणि पी एम सुद्धा केलेलं आहे त्यांनी.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची एकच मागणी आहे, न्याय मिळाला पाहिजे ना आम्हाला आणि आरोपी अटक झाली पाहिजे.